मुख्यमंत्री शिंदेंनी तानाजी सावंत यांना भेटीसाठी बोलावलं. सावंतांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यावर मुख्यमंत्री नाराज असल्याची चर्चा, सूत्रांची NDTV मराठीला माहिती. अजित पवार गटासोबत झालेली महायुती दुर्दैवी. भाजप प्रवक्ते गणेश हाकेंची अजितदादांवर टीका, तर गणेश हाकेंसारख्या लोकांकडे लक्ष देत नाही, दादांचा हल्लाबोल. विधानसभेसाठी 54 जागांवर लढायचं असलं तरी 60 जागांसाठी तयारी करा. मुंबईत झालेल्या पदाधिकारी मेळाव्यात अजित पवारांचं कार्यकर्त्यांना आवाहन. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मोदींनी माफी मागितली. संजय राऊतांचा मोदींना टोला, तर महाविकास आघाडीचे नेते दुर्घटनेचं भांडवल करतात, सुधीर मुनगंटीवारांचा पलटवार. लाडकी बहीणच्या दुसऱ्या टप्प्यासाठी मुख्यमंत्री शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज नागपुरात. पुढच्या हप्त्यात योजनेचे पैसे बँक खात्यात होणार जमा. शेतकरी प्रश्नांबाबत रविकांत तुपकर आक्रमक. 4 सप्टेंबरपासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन करण्याचा तुपकरांचा इशारा. मी राजकारणात असेपर्यंत माझा मुलगा राजकारणात येणार नाही. NDTV मराठीला दिलेल्या खास मुलाखतीत राजू शेट्टींची माहिती. शिवसेनेच्या तिकिटावर लढण्याची ऑफर असल्याचा खुलासा. मुंबईच्या चिंचपोकळीतील चिंतामणीच्या आगमन सोहळ्याला सुरुवात. हजारोंच्या संख्येनं भाविकांची गर्दी. अनेक भागातील मार्गांमध्ये बदल, पर्यायी मार्ग वापरण्याचं आवाहन. उत्तराखंडच्या केदारनाथमध्ये भंगार हेलिकॉप्टरचा भीषण अपघात. MI-17 हेलिकॉप्टरद्वारे सुरू असलेल्या रेस्क्यूमध्ये पुन्हा कोसळलं हेलिकॉप्टर. अपघातात कोणतीही जीवितहानी नाही.